आता या ठिकाणी. चला तर मग काल आपण पाहत होतो दिशावर आधारित प्रश्न आणि ते प्रश्न या ठिकाणी आपण आज त्याचे सोल्युशन या ठिकाणी पाहतोय. फर्स्ट क्वेश्चन आहे तो म्हणजे राम उत्तरेकडे. बघा कोणीतरी आलेले जॉईन करून घेऊयात. राम उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. आता उत्तरेकडे तोंड करून उभा आहे, काल मी सांगितलं आहे तुम्हाला, उत्तर दिशा म्हणजे आपल्या पुस्तकातली कुठलीही वरची दिशा, म्हणजे ती समोर वरी असं बाण दाखवायचा. तो इकडे तोंड करून उभा आहे, लक्षात घ्या. कोणीतरी आलेले आणखी जॉईन करून घेऊ. थोडंसं सर्वांनी वेळेवर जॉईन व्हा. कधी कधी बघा इकडे आता तो उत्तरेकडे उभा आहे, इकडे उत्तर दिशा आहे, इकडे त्याचं तोंड आहे. तो उजवीकडे वळतो. आता तो इथे आहे आपण असं समजूया, इकडे वळणार आहे तो उजवीकडे, इकडे वळाला म्हणजे तो कुठे गेला आता? पूर्वेला गेला. नंतर डावीकडे वळतो. वॉइस बंद करा. डावीकडे म्हणजे थोडक्यात कुठे गेला तो? इकडे. आता इकडे उजवीकडे वळाला, मग इकडे तो डावीकडे, आता डावीकडे इकडे गेला. ठीक आहे, म्हणजे पुन्हा तो उत्तरेला गेला. ठीक आहे, शेवटी पुन्हा उजवीकडे वळतो. इथून पुन्हा काय झाला तो? पुन्हा आणखी उजवीकडे वळाला. मग आता थोडक्यात तो कोणत्या दिशेला तोंड करून उभा आहे? मग त्याची दिशा जी आहे ती पूर्व दिशा आहे.
पूर्व.
ऑप्शन नंबर ए.
पूर्व. पूर्व.
समजलं का?
पूर्व. यस.
आता पुढे जाऊया. बघा नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात या ठिकाणी. राधा चला, राधा दक्षिणेकडे 5 मीटर चालली. किती मीटर चालली?
5 मीटर चालली. वाचून घ्यायचं आधी. नंतर ती डावीकडे वळून 3 मीटर गेली. आता ती कोणत्या दिशेला आहे? दक्षिणेकडे. आता आपल्याला माहिती आहे उत्तर दिशा म्हणजे वरची असते, म्हणजे ती इकडे खाली गेलेली आहे. म्हणजे ती इथं आहे, इथं राधा आहे असं आपण समजू. ती कुठे चालली आता? दक्षिण दिशेला इकडे गेली. किती मीटर? 5 मीटर. चला, नंतर ती डावीकडे वळाली, इकडे वळाली आता ती डावीकडे. मग किती मीटर? 3 मीटर वळाली आहे. आता ती कोणत्या दिशेला आहे?
दक्षिण. दक्षिण.
दक्षिण तर इकडे आहे. आता ती दक्षिणेकडून डावीकडे वळालेली 3 मीटर,
दक्षिण. दक्षिण.
म्हणजे दक्षिणेकडे गेल्यावरती पूर्व दिशेला वळणार.
पूर्व. पूर्व.
समजून घ्या व्यवस्थित. बघा आता पुढे, एक व्यक्ती
पश्चिम.
पश्चिम कोणी आणला? चला नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी घेऊयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक व्यक्ती, बघा एक व्यक्ती उत्तर दिशेने 10 मीटर चालली. उत्तर दिशा कुठे असते? वरती, बरोबर. इकडे ती इथून ही व्यक्ती निघली, इथून कुठे चालली? इकडे 10 मीटर. कोणत्या दिशेला? उत्तर दिशेला. नंतर उजवीकडे वळून, उजवीकडे म्हणजे इकडे या दिशेला कुठे गेली ती? 10 मीटर. पुन्हा इकडे 10 मीटर वळाली उजवीकडे, आणि पुन्हा उजवीकडे वळाली, इथून पुन्हा उजवीकडे वळाली, पुन्हा इकडे. तर आता ती मूळ ठिकाणापासून किती दूर आहे? आता अंतर विचारले बघा आता मूळ ठिकाणापासून नीट लक्ष द्या, किती किती दूर आहे.
20 मीटर. 20 मीटर. मीटर. 20 मीटर.
इथं बघा, आता दिशा विचारलेली नाही आपल्याला, इथं अंतर विचारले.
मीटर.
या या ठिकाणाहून इथून ती किती गेली? या ठिकाणाहून ती 20 मीटर गेली, इकडे पुन्हा 10 मीटर गेली बघा उजवीकडे, आणि पुन्हा उजवीकडे 20 मीटर, पुन्हा 10 मीटर वळालेली आहे उजवीकडे.
30.
मग ह्या ठिकाणापासून हे अंतर किती आहे? हे सुद्धा किती येणार आहे? त्याच्या मूळ ठिकाणी इथून निघालेली आहे ती.
30 किलोमीटर.
म्हणजे याचा अर्थ मूळ ठिकाणावरून ती कुठपर्यंत आहे, किती अंतर आहे, किती दिसतंय हे अंतर?
30.
म्हणून मग उत्तर आहे त्याचं 10. समजलं का आता? हा ठीक, थोडं नेटवर्क झालं असेल.
सर आवाज आवाज येत नाही.
हे समजले का मी काय म्हणतोय तर?
सर आवाज येत नाही. सर आवाज येत नाही.
आता येतोय का?
सर ते क्वेश्चन डबल सांगा, समजलं नाही.
हा, मी परत एकदा समजून सांगतो. ठीक आहे.
सर.
बघा, आवाज ऐका आता, हा नीट ऐका.
हो.
बघा, एक व्यक्ती उत्तर दिशेने चालली, किती अंतर? 10 मीटर. ही 10 मीटर आहे. ही 10 मीटर उत्तर दिशेने चालली.
10 मीटर.
नंतर वळून ती 10 मीटर गेलेली आहे उजवीकडे, इकडे वळालेली आहे. आणि पुन्हा नंतर आणखी 10 मीटर पुन्हा उजवीकडे चाललेली आहे. बघा, मग आता तिचं हे जे अंतर आहे, या अंतरापासून हे अंतर किती असेल? हे नक्कीच जेवढं हे असतं तेवढंच हे असेल.
10.
म्हणजे आन्सर आहे 10 मीटर.
10 मीटर.
तर मग आता समजलं का?
हो.
गुड. एका मुलीने पूर्वेकडे तोंड केलेलं आहे. बघा, पूर्व दिशा, इथं ही मुलगी आहे, तिचं तोंड कुठे आहे? या दिशेला आहे, पूर्वेला. ठीक आहे.
दिशेला.
ती उजवीकडे वळते. उजवीकडे म्हणजे खाली येणार, उजवीकडे वळते. आता तिचे तोंड कोणत्या दिशेकडे आहे? पूर्वेकडून समजा ती तर दक्षिण दिशेला असेल.
दक्षिण. दक्षिण. दक्षिण.
Very good. म्हणजे
पश्चिम. पश्चिम. दक्षिण. दक्षिण.
पश्चिम कसं येईल?
दक्षिण.
दक्षिण. गुड. आता पुढचं बघूया. एका व्यक्तीने पश्चिमेकडे 7 मीटर चाल केलं. म्हणजे एक व्यक्ती पश्चिमेकडे, पश्चिम दिशा इकडे असते पूर्वेच्या विरोधात, किती मीटर गेली? 7 मीटर.
सर आवाज अडकतोय.
हा एक
सर आवाज. सर आवाजच येईना.
आता येतोय का? हा बघा.
हो हो, येतोय.
हा ठीक आहे. तर बघा, एका व्यक्तीने पश्चिमेकडे 7 मीटर चाल केलं, म्हणजे 7 मीटर पश्चिमेकडे गेलं. मग डावीकडे वळून 4 मीटर चालला, डावीकडे त्याच्या इकडे या दिशेला 4 मीटर गेला. नंतर तो पुन्हा डावीकडे वळाला, मग इकडे परत डावीकडे वळाला आणि पुन्हा 7 मीटर गेला. आता तो सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर?
7 मीटर.
किती?
मीटर. 7 मीटर.
किती?
7
7 कसा असेल? ऐका, त्यानं इथून निघलेला आहे तो, इथून निघालेला आहे.
सर नाही.
हा थांबा,
स्क्रीन दिसत नाही.
हा एक मिनिट.
हा बघा आता या ठिकाणाहून निघलाय तो. बघा इथून निघलाय, इथून निघलाय, इकडे 7 मीटर अंतरावर गेलाय, पुन्हा खाली 4 आणि परत इकडे आलाय. तर मग हे जे अंतर उरलेलं आहे हे याच्या इतकंच असणार, म्हणजे 4 मीटरचं, म्हणजे उत्तर असेल त्याचं 4 मीटर.
11. 4 4 4 मीटर.
हा,
4 मिलीमीटर.
सुरुवातीच्या ठिकाणापासून विचारलेलं असतं तुम्हाला. बघा सूरज, बघूयात आता या ठिकाणी सूरजचा काय विषय आहे. सूरज दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे. बघा आता दक्षिणेकडे तोंड करून आहे. दक्षिण म्हणजे कुठे असेल? खाली. इकडे आहे दक्षिण. दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे. तो 270 अंश डावीकडे फिरला.
पूर्व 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 पूर्व.
बघा आता डावीकडे फिरलाय तो, म्हणजे इकडे बघा, इकडे ऐका अगोदर, ऐका ऐका अगोदर 270 अंश सांगितलंय, पूर्व येणार नाही. इकडं हा जो पूर्व आहे, पूर्व आहे म्हणजे तो झाला 90 अंश. लक्षात घ्या, किती झाला तो? 90 डिग्री झाला. त्यानंतर इथे झाला या दिशेला गेला तो.
तर आवाज अडकतो.
हा, आता येतोय आवाज?
तर आवाज येत नाही. सर स्क्रीन दिसत नाही. सर स्क्रीन दिसत नाही. आता आता येतोय सर.
थांब जरा.
सर स्क्रीन दिसती.
हा दिसते, सगळं दिसतंय. थोडं 1-2 मिनिट दम काढायचा जा. जर नाही दिसलं तरी तुम्हाला परत पाहायला मिळतंय. ऐका आता मी काय सांगतोय. तो व्यक्ती जो आहे सूरज, तो इकडे दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे. आपल्याला जर तो इकडे वळाला डावीकडे, किती अंश? 90 अंश. इकडे डावीकडे गेला तर तो या पद्धतीने 100 अंश, 180 आणि परत इकडे वळालेला आहे तो, म्हणजे इकडे आला तो, म्हणजे तो झाला 270 अंश. इथून निघाला तो या पद्धतीनं. लक्षात घ्या, म्हणजे इथं या पद्धतीनं निघाला म्हणजे इथं त्याची दिशा निघाली पश्चिम, हे लक्षात घ्यायचं.
25 25.
ठीक आहे. आता सोडवा बरं.
यस.
आता कालचे प्रश्न सोडवता का?
यस.
हा, आता सोडवा मग. ठीक आहे. आता तुम्ही सोडवायचेत बाकीचे सगळे प्रश्न. काल होमवर्क मी टाकलेला आहे.
ओळखायच्या?
हा
वहीमध्ये दिशा
हा
कशा ओळखायच्या?
वहीमध्ये तशाच ओळखायच्या जशा पुस्तकात आहेत. म्हणजे कशा, वहीमध्ये सुद्धा तुमच्या अशीच लक्षात ठेवायचं. वरची दिशा असा हा ॲरो तयार करून घ्या. दाखवतो तुम्हाला मी. कुठेही तुम्ही ज्या वेळेला दिशा बनवायला लागलात त्यावेळेला काय करायचं, कधीही हा एक ॲरो तयार करून घ्यायचा, म्हणजे प्लस तयार करून घ्या हा. मग कुठेही करा तुम्ही, ही दिशा म्हणजे उत्तर दिशा, ही दिशा म्हणजे पूर्व दिशा, ही दिशा म्हणजे पश्चिम आणि ही दक्षिण. लक्षात घ्या आता. आणि याच्यानुसार मग आपल्याला परत जर आपल्याला विचारलं आणखी एक चार ह्याच्यात आणखी एक क्रॉस मारा त्याच्यात, म्हणजे ही दिशा असेल आग्नेय, ठीक आहे, ही दिशा असेल नैऋत्य, ठीक आहे, त्याच्यानंतर ही दिशा असेल वायव्य आणि ही दिशा असेल ईशान्य. एवढं जर तुम्ही करून घेतलं तर तुम्हाला ऑटोमॅटिक सगळ्या दिशा लक्षात येतात. कोण किती अंशात जातंय, काय होतंय. आता समजलं का? याच्यावरून ठरवा. तुम्ही वहीवर घ्या, कागदावर घ्या, पुस्तकात घ्या, कुठे घ्या, याच्यानुसार समजत असतं. ठीक आहे, समजलं का मग आता?
यस.
नंदराजला समजलं का? त्यानं विचारलं होतं.
यस.
हा, आता मग उर्वरित जे काही बघा, मी 6 क्वेश्चन सोडवलेत, तुम्ही आता उरलेले 14 क्वेश्चन तुम्ही सोडवायचे. सेम क्वेश्चन्स मी आज परत एकदा तेच क्वेश्चन टाकतोय. परत एकदा 1 पासून 20 पर्यंतचे सगळे क्वेश्चन तुम्ही स्वतः सोडून दाखवायचे आता. आता आणि प्रत्येकाच्या ग्रुपवर आले पाहिजेत हे मात्र लक्षात घ्या, नाहीतर मग उपयोग नाही. मी शिकवतोय आणि तुम्ही काहीच करत नाहीत, मग याला अर्थ होत नाही. मग काय होतंय, असं वाटतंय की मीच फक्त शिकवतोय आणि मीच शिकवतोय बी. तुम्ही म्हणजे तुम्हाला काही गरज नसल्यासारखंच आहे, असं करायला लागलात तुम्ही. त्यामुळे आता तुम्ही स्वतः स्वतः हे करा, स्वतः सॉल्व्ह करा. ठीक आहे. म्हणजे माझा सांगण्याचा मुद्दा हा आहे, आपण प्रत्येकानं प्रॅक्टिस करत नाहीत तुम्ही. तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिसला अर्धाच तास वेळ द्यायचा याला, जास्त नका देऊ, पण अर्धा तास. बघा, अर्ध्या तासामध्ये तुम्हाला खूप काही शिकायला मिळतं. किती सिंपल सिंपल कन्सेप्ट आहेत या, फक्त बघा कोणी काय केलंय, कोण काय करतंय. ठीक आहे, तर या ठिकाणी मग आपण थांबूयात आणि मग.